नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचा आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ Ladki Bahin Yojanaच्या eKYC संदर्भात असणार आहे. तर मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की सरकारकडून eKYCचं पोर्टल पुन्हा एकदा चालू करण्यात आलं आहे. आता ही eKYC कोणासाठी असणार आहे? आता ज्यांची आधी eKYC करून सुद्धा ज्यांचे हप्ते बंद झाले होते, ज्यांचे eKYC करताना प्रश्नाचे उत्तर चुकल्यामुळे त्यांचे eKYC करून सुद्धा हप्ते बंद झाले होते, हप्ते येत नव्हते, अशा सर्वांसाठी आता पुन्हा एकदा एक चान्स देण्यात आला आहे. तर मित्रांनो, आता eKYC नक्की कशी करायची, आपल्या मोबाईलमधून eKYC कशा प्रकारे करायची आणि जे काही प्रश्न विचारण्यात आले आहेत ते स्टेप बाय स्टेप त्याचे उत्तर कसे द्यायचे आणि उत्तरे काय द्यायचे या संबंधितली सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मी तुम्हाला मोबाईलवरती कशा प्रकारे eKYC करायची त्या संबंधितली सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळून जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात आणि नवीन आलेली eKYC कशा प्रकारे करायची त्या संबंधितली स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, eKYC करण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी गुगलवरती टाईप करायचं आहे मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana eKYC. तर असं टाईप केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इथे वेब पेज ओपन होतं मित्रांनो. तर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं हे वेब पेज आहे. तर इथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही eKYCची संधी अशा प्रकारचं एक ब्लिंक होत आहे मित्रांनो, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे आल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी लाभार्थ्याचा आधार क्रमांक इथे टाकून घ्यायचा आहे. आता लाभार्थ्याचा आधार क्रमांक व्यवस्थितपणे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि आधार क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर कॅप्चा म्हणजे काय? कॅप्चामध्ये मित्रांनो जे शेजारी जे आकडे दिसत आहेत 526532, तर तेच तुम्हाला इथे व्यवस्थितपणे कॅप्चाच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खाली आधार प्रमाणीकरणासाठी इथे तुमची संमती द्यायची आहे. आता इथे तुम्हाला मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTP केल्यानंतर आधारशी जो नंबर लिंक असेल त्या मोबाईलवरती एक OTP जाणार आहे आणि तो OTP तुम्हाला इथे व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, OTP आपण व्यवस्थितपणे टाकून घेतला आहे. तर OTP टाकल्यानंतर आपल्याला इथे पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर हे दोन प्रश्न येतील. तर दोन प्रश्नामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत. आता याचं उत्तर तुम्हाला नाही असं द्यायचं आहे. आणि दुसरा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर दोघी प्रश्नांचे तुम्हाला नाही नाही असे उत्तर करायचे आणि खाली एक टिक करून तुम्हाला इथे सबमिट करायचे. हे केल्यानंतर तुमची eKYC पडताळणीची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.